सुकन्याताई, हा खरं तर खूप मोठा प्रवास आहे. जितक्या चांगल्या गोष्टी आहेत ना तितक्याच संकटांना तू सामोरं गेलीस. आपण वरवर बोललोय आजवर, सेट पडला, अपघात झाला, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या, त्याच्यातनं सुद्धा तू उभी राहिलीस आणि तू खंबीरपणे काम करतेस. घाडगे अँड सून जेव्हा चालू होती तेव्हा तू अरंगेत्रम करत होतीस तू तेव्हा आपण तेव्हा भेटलो होतो सेटवर.
अरंगेत्रम केलं. हो हो.
खरं तर ही जिद्द आहे. म्हणजे आज काय होतं माहिती, आपल्याला साधी ठेच लागली तरी आपलं असं होतं की मला लागलं यार, आपण ते दिवसभर पकडून बसतो. एवढ्या सगळ्यावर मात करून पुन्हा एकदा उभं राहणं, किती स्वतःला तू स्ट्रॉंग केलंस या सगळ्यासाठी आणि काय प्रसंग होते ते नेमके?
मी स्ट्रॉंग केलं असं म्हणण्यापेक्षा मला माझ्या आईनी उभं केलं आणि मग माझ्या गुरूंनी मला दीक्षा दिली, त्याच्यामुळे मी आज उभी राहिले असं मी म्हणेन, आजपर्यंत असं मी म्हणेन, ह्या क्षणापर्यंत.
हो हो हो.
जन्मगाठ नावाचं मी नाटक करत होते, विनय आपटे त्याच्यामध्ये होते, विनय आपटे आणि विजय जोशी यांनी ते दिग्दर्शित केलं होतं. जन्मगाठ म्हणजे काकस्पर्श सिनेमा.
अच्छा.
हां, तर त्याच्यामध्ये विनय आपटे होता, उदय सबनीस होता, श्याम पोंक्षे होता, वसंत लिमये होते, खूप खूप जणं होते त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये अशी सिच्युएशन होती की उमा जी आहे ती नंतर भ्रमिष्ट होते आणि ती आकडी येऊन मागच्या मागे पडते. तर मी त्याच्या अगोदर पडायचे, लालन ते होत्या, लालन सारंग आणि सुमित्रा जोगळेकर. तर मी पडताना त्या मला पकडायच्या, पूर्ण स्टेजवरती पडू द्यायच्या नाहीत. त्याच्यानंतर रिप्लेसमेंट आला, त्यांनी 5 प्रयोग व्यवस्थित केले. 46व्या प्रयोगाला काय झालं, त्या कुठे रमल्या होत्या काय मला काही माहिती नाही. आणि मी जी पडले मागच्या मागे त्यांनी मला धरलंच नाही, कारण त्या तिथे नव्हत्याच, त्या विंगेत होत्या, त्या आत गेल्या होत्या जेवायला, कारण दुसरी संकष्टी होणार होती सुरू. आणि मी पडले आणि दोनदा माझं डोकं एजवरती आपटलं आणि ते आपटल्यानंतर काळोखी आली. पण कलाकार हा नेहमी ना कुठेतरी सावध असतो एक, की मला पुढचं वाक्य म्हणायचं आहे, पुढची वाक्य मी म्हटल्याशिवाय म्हटली नसती तर नाटकच पूर्ण झालं नसतं, कारण माझी सगळी वाक्य ही विनय आपटेच्या स्वगतामध्ये होती आणि ते तो म्हटल्याशिवाय पडदा पडलाच नसता, नाटक संपलं नसतं. त्यामुळे मी कसंबसं माझी वाक्य म्हटली, विनयचं स्वगत झालं आणि सगळेजण, आणि बरं सिच्युएशन अशी होती की श्याम पोंक्षे स्टेजवर आहे, उदय सबनीस स्टेजवर आहे, पण ते येऊन मला धरू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये वाक्य अशी आहेत. विनय आपटे जेव्हा माझा नवरा जातो, त्याच्यामध्ये दाखवले बालविधवा दाखवले, नवरा जातो तेव्हा तो माझ्या नवऱ्याला शब्द देतो की तुझ्या स्त्रीवरती, तुझ्या बायकोवरती परपुरुषाची सावली मी पडू देणार नाही. आणि त्याच्या बायकोला तो वचन दिलेलं असतं की परस्त्रीला मी स्पर्शही करणार नाही. त्याच्यामुळे असं होतं की ते स्टेजवर असूनही ते मला पकडायला येऊ शकत नव्हते, कारण नाटकच आमचं पूर्ण झालं नसतं.
हो.
आणि ते झालं आणि नंतर असे सगळे बघत होते की कुणाच्या लक्षातच येत नव्हतं की अरे पडदा पाडा आणि सुकन्याला ती उठवा.
हां.
तर शेवटी विनयच आत गेला आणि म्हणाले, पडदा पाड, तोपर्यंत तिला आत कशी नेणार. पडदा पाडला आणि मला उचलून आत नेलं. काळोखी होती फक्त. म्हणलं काहीच होत नाही मला आता, म्हणजे उलटी झाली नाही किंवा काही काही नाही आता. म्हणलं ओके वाटतंय मला. सेरडॉनची गोळी घेतली मी, जनरल डोकं दुखत होतं, आता ओके वाटतंय मला. माझा भाऊ त्या प्रयोगाला होता. म्हणलं तू जा मुंबईला, कारण मला हडपसरला शूटिंगला जायचं होतं. म्हणलं जा, मी एकदम ओके आहे. माझ्या मैत्रिणीकडे राहायला गेले होते मी. आणि दुसऱ्या दिवशी मी उठले आणि मी ओरडायला, म्हणलं ज्ञानेश्वरीला ताबडतोब धावत ये. म्हणलं हा कोण माणूस आहे, मला रात्रभर म्हणलं मारतोय डोक्यात माझ्या. ती म्हणाली अगं कोणीच माणूस नाही आहे, अशी का बोलतेस तू, आणि उठ, तुला जायचं आहे शूटिंगला. म्हणलं अगं अजून वेळ आहे, अजून काळोखच आहे, सकाळ कुठे झाले. ती म्हणाली अगं 7 वाजले, तुला उठवायला येत होते. म्हणलं मग मला का नाही दिसत आहे? तर तू डोळ्यावर पाणी मार बघू. डोळ्यावर पाणी मारलं, नाही गं, ड्रॉप्स घातले. म्हणलं नाही मला दिसत आहे. मी अगं असं काय करते सुकन्या, डोळे उघड, मस्करी करू नको. म्हणलं नाही, सतत मला मारतोय आणि म्हणलं मला काही दिसत नाही आहे. तिथे आम्ही सगळे हादरलो. म्हणलं मला काही दिसत नाही आहे. मग डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर म्हणाले 72 तास अंडर ऑब्झर्वेशन हिला ठेवायला लागेल आणि मगच मी काय तो निर्णय देईन. मग मला हॉस्पिटलाइज केलं. माझ्या घरच्यांना मग त्यांनी फोन, बरं त्यावेळेला मोबाईल वगैरे काही नव्हतं ना, मग फोन केला त्यांनी घरी, कारण पुण्यावरून इथे STD trunk call लावायला लागायचा. मग फोन केला आणि सांगितलं. मग माझे आईबाबा आले. पण मग नंतर मला काही आठवत नाही खरं. माझी एक दिवस काहीतरी मेमरीचं पण काहीतरी गडबड झाली होती.
हो.
हां, काहीच कळत नव्हतं म्हणजे मला. तर मग त्याच्यानंतर 72 तासांनी मग मला थोडं थोडं दिसायला लागलं. 3-4 दिवसांनी, 4 दिवसांनी मला थोडं थोडं दिसायला लागलं. त्या 4 दिवसामधला एक दिवस कुठला तरी माझा गेला आहे, मला आठवत नाही आहे काही, म्हणजे तो दिवस काही मला आठवत नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर मला सारखं चक्कर येत होती. बसले तरी चक्कर येते, झोपले तरी चक्कर येते, काहीतरी होतं आहे म्हटलं, आणि मळमळत आहे, जेवण जात नाही आहे, काही काही नको आहे मला, वास येत नाही आपल्याला, काही काही सेन्सेशनच नाही आहे, ह्या कानाने ऐकायला येत नाही आहे, चवच नाही आहे तोंडाला.
सेन्सेस नाही. हां, हां.
हे सगळं झाल्यानंतर मग डॉक्टरांना जरा भीती वाटायला लागली. थोडं थोडं अंधुक अंधुक दिसायला लागलं होतं. आणि मग MRI वगैरे सगळं केलं. मग त्याच्यात असं कळलं की ब्लड क्लॉट झालेत
त्या पडल्यामुळे.
आणि ब्रेन कन्कशन झालं होतं मला. ब्रेन कन्कशन म्हणजे गॅप आपली वाढते आणि त्याने ते असं स्प्रिंगसारखं आणि तिथे बबल क्रिएट होत होतं. तर मग डॉक्टरांनी ते इंजेक्शन दिलं.
पण त्याने काही झालं नाही. मग ऑपरेशन करायचं ठरलं आणि मग ऑपरेशन करून ते ब्लड क्लॉट्स आणि जे काय झालं होतं त्यांचं त्यांना माहिती, ते त्यांनी केलं. पण पुढचे 6 महिने हे ह्या डोळ्यांनी नीट दिसत नव्हतं, इथे काहीच सेन्सेशन नव्हतं, चव नव्हती, वास तर मला अजूनही येत नाही. नॅचरोपॅथीनी आता हळूहळू वास येतो, पण म्हणजे मी डेफिनेटली सांगू शकत नाही की हा इथला परफ्यूमचाच वास आहे.
वास आहे, हां.
हा कुठला तरी वास मला आता कधीतरी येतो, रात्री उद्या असं येतो मला. तर त्या पूर्वी हॉटशॉट म्हणून कॅमेरा असायचे, त्याचा जरी फ्लॅश पडला ना तरी माझी बाजू सुजायची.
हो.
हां, म्हणजे एक 6-7 महिन्यांनी मला ऐकायला लागलं नीट, हळूहळू चव आली मला. पण ह्या डोळ्याचा मला प्रॉब्लेम व्हायला लागला की कॉन्सन्ट्रेशनने गाडी चालवायला लागले की मला असं काळोख पडदा यायचा किंवा नाटकात वगैरे. मग नंतर मग हळूहळू बरी झाले, पण चेकअपला फॉलोअपसाठी जावं लागायचं मला. ह्याच्यातले काझी म्हणून डॉक्टर होते केम्स कॉर्नरचे, पुण्यातलेच, कॅम्पमधले, त्यांनी माझं ऑपरेशन केलं. तर त्यांना तिकडे मला जावं लागायचं फॉलोअपसाठी. तर गाडीने जायचं नाही, फ्लाईटने जायचं नाही, कारण खड्डे आणि हे ते याच्यासाठी. आणि त्यावेळेला एक्सप्रेस याचं गाडी काम चालू होतं. मग सोलापुरी चादर अशी लावायची, हेल्मेट घालायचं आणि इंद्रायणी मी आणि माझे बाबा जायचो अशी बसूनच्या बसून, कारण त्याला धक्का लागता कामा नये. आणि मग असं झालं. मग हळूहळू मला सगळं यायला लागलं म्हणजे. पण काम करताना मात्र हे लक्षात ठेवायला लागायचं की लाईट नको, जास्त नको, मग ते सूज यायची. असं करता करता काम परत करा. पण डान्स माझा बंद झाला.
तेव्हा बंद झाला डान्स?
माझं 18 डिसेंबर 1990ला अरंगेत्रम ठरलेलं होतं. मी आणि माझी एक मैत्रीण शुभदा म्हणून आमचं ठरलं होतं. पण मला ते करता नाही आलं अरंगेत्रम, कारण मला डान्सच करायचा नव्हता. खाली वाकलं की चक्कर यायची, उडी मारलं की चक्कर यायची, कसं तरी व्हायला लागायचं, त्याच्यामुळे बंद झाला.
चक्कर यायची. पण मग त्याच्यानंतर
मग त्याच्यानंतर पुन्हा हळूहळू मी रिकवर व्हायला लागले आणि मी पुन्हा सुरुवात केली.
किती, पण ते किती वेळ होतं ते रिकव्हरी तुझी, किती वर्ष?
वय लहान होतं, वर्षभर तरी लागलं, वर्ष दीड वर्ष हो.
वर्षभर रिकवर व्हायला त्यातनं.
मग मी लेकरुदंड झाली नाटक सुरू, मग शांती नावाची मालिका मिळाली मला, मग ती केली.
तू काहीच काम नाही केलं तेव्हा? हां, हां.
ॲक्च्युली ना, आणि मला पुढे शिकायचं होतं अजून, मला लॉ करायचं होतं किंवा असं काहीतरी MA काहीतरी मला अजून पुढे शिकायचं होतं. नुसतं BA करून मला थांबायचं नव्हतं खरं तर. पण ना वाचायला गेलं की डोळ्यांना त्रास व्हायचा किंवा डोकं दुखायला लागायचं की त्याच्यामध्ये जास्त काही त्रास व्हायचा. मग ते गेलं. आणि तो टेम्पो असतो ना शिकण्याचा आपला, तो गेला माझा. मग त्याच्यानंतर आता काय, आपण आता हेच करू शकतो, दुसरं काय करणार मग आता. कारण नोकरी करण्याचं टेम्परामेंट नव्हतं ते. नोकरी म्हणजे काय हे पण, कारण घरात कोणीच नोकरी केलेली नाही आमच्या, त्यामुळे ते माहितीच नाही.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे आणि त्याच्या अगोदर मला कुमार सोनी एकदा रेल्वेमध्ये घेऊन गेले होते नोकरीसाठी, जेव्हा मी त्यांच्या नाटकात काम करत होते. कारण मी युनियन बँकेकडून मी एक पाऊस वेणा नावाची तेव्हा एकांकिका केली होती आणि विवेक लागू, मी सुहास पळशीकर आणि मी काम केलं होतं आणि विवेक काकांनी डिरेक्ट केली होती. आणि तेव्हा मला बक्षीस मिळालं होतं सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं, म्हणून मला युनियन बँकेत घेऊन गेले होते विवेक काका. तर ते म्हणाले की अहो ह्या जर काम करतायत तर आमच्याकडे नोकरी करून काय करणार आहेत त्या, म्हणून तिकडे नाही.
काय हो
रेल्वेमध्ये पण असंच झालं आणि मला जॉब मिळाला नाही. त्यामुळे जॉब बीब करण्याचं काही डोक्यातच नाही ना.
नव्हतं.
मग शांती नावाची मालिका मिळाली. हां, मालिका आपण करू शकतो. UTVकडे आधी मी लाईफलाईन केलेली होती, त्यामुळे ते सगळे ओळखत होते.
हां,
आणि त्या दरम्यान नागमंडल नावाचं मी नाटक केलं होतं बाईंकडे, विजया मेहतांकडे, फुलराणी नाटक केलं होतं. तर त्यामुळे शांती ही मालिका नाही, 90 साली नाही, 90 साली नव्हतं मिळालं, पण नंतर मिळालं.
त्या एका वर्षाच्या गॅप नंतर तू हे सगळं केलंस.
हां. आणि मग मी हळूहळू काम करायला सुरुवात केली. मग ठरवलं की चला आता आपण डान्स, आता परत डान्स सुरू करूया.
मालिका करूया, डान्स सुरू.
म्हणून मी परत डान्स सुरू केला स्मिताताईकडे. म्हणलं आता मी परत अरंगेत्रम. मग 93 साली परत अरंगेत्रम माझं ठरलं, 18 डिसेंबर 1993. मृत्युंजय नावाची मालिका करत होते.
हो.
आणि 8 दिवस आम्ही फिल्म सिटीमध्ये शूटिंग केलं गोरेगावला.
गोरेगाव.
तिथे क्रांती सिनेमाचं पण शूटिंग चालू असायचं, तोच सेट म्हणजे.
हां हां हां
तर तेव्हाचं म्हणजे सांगते, आता नंतर मग आम्ही केलं मृत्युंजय नावाची सिरियल. 8 दिवस शूटिंग केलं, काहीच प्रॉब्लेम नव्हता. एके दिवशी अचानक 10 जूनला अचानक वारा पाऊस असं सुरू झालं. गारा म्हणायचे नाहीत, पण असं काहीतरी पडत होतं वरनं. आणि नेहमीप्रमाणे खूप बारीक होते आणि मला भीती वाटली मी ते उडून जाईन, म्हणून मी त्या खांबाला धरून उभी राहिले. काय झालं कुणालाच माहिती नाही आणि अख्खा सेट पडला आणि मी त्या प्लास्टर पॅरिसच्या खांबासकट खाली पडले. आणि पडल्याने अशी उलटी पडले मी, काहीतरी विचित्र, माझे पाय अडकले होते, ते पायऱ्या, त्या पायऱ्यांवरनं अशी उलटी पडले.
हां.
खांब माझ्या हातात, एक खांब माझ्या पोटावर पडला, लाकडी घुमट होता तो काय पडला, बरं सगळ्यांनाच सगळं काय काय लागलं होतं. आणि मला एवढं आठवतं की मी माझ्या अंगावरचं कसंबसं सगळं बाजूला केलं, मी उठले, एका माणसाला मी उठवलं, वाचवलं आणि नंतर मी चक्कर येऊन पडले. आणि मग मी उठले ती मी गोकुळधामच्या धन्वंतरी म्हणून हॉस्पिटल तिकडे मी होते. आणि मीच त्यांना विचारलं मला कुठे खरचटलं आहे का, कारण तोपर्यंत ना मला अनेक ठिकाणी हा हातच फ्रॅक्चर झाला आहे, पायच फ्रॅक्चर झाला आहे, हेअरलाईन कुठेतरी फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट प्रोन. म्हणजे मी गेल्यावर सगळ्यांना भीती वाटायची, हे कटर सांभाळ सगळं, काही पडू शकतं, कारण HMI पण पडला आहे डोक्यावर एकदा.
हो. तुझ्या?
हो. <laughs> तर असं सगळं म्हणजे जरा बघा आजूबाजूला असं सगळं असायचं. दुर्गाझाली गौरीच्या वेळेला आनंदवनला प्रयोग होता, तेव्हा तर मी अख्खा एक लाईटच घेऊन आले होते स्टेजवरती, माझी ओढणी अडकली त्याच्यात आणि मी त्याच्यासकटच आले होते, का एंट्री चुकवायची नाही.
म्हणजे इतकं मी त्याच्यासाठी फेमस होते.
हो.
तर त्यामुळे मी डॉक्टरांना विचारलं की मला कुठे हेअरलाईन फ्रॅक्चर झालं आहे का, कुठे काही लागलं आहे का? म्हणजे नशिबाने तुम्हाला काहीही झालेलं नाही आहे, तुम्ही घरी जाऊ शकता. आणि मी त्याच ड्रेसमध्ये मी बरं माझ्या गाडीवरती पण झाड पडलं होतं, त्यामुळे गाडी बांधून रुमालाने बांधून आम्ही आणली होती गाडी आणि आम्ही घरी आलो. तर गोरेगाव ते दादर त्यावेळेला ट्रॅफिक वगैरे नसायचं एवढं रस्त्याला, किती फार फार तर 25 मिनटं एवढाच वेळ लागत होता.
नाही, बरोबर. हो.
घरी आले आणि माझा ड्रायव्हर मला म्हणतो, ताई उतरता ना खाली? ताई एक नाही दोन नाही, ताई उतरता ना खाली? आणि तेवढ्यात मग दादा आणि वहिनी खाली आले, कारण माझ्या वडिलांना 29 मेला हॉस्पिटलाइज केलं होतं, त्यांना अल्झायमर झाला होता, ते इंदुजामध्ये होते, त्यामुळे ते भेटायला चालले होते. आणि तो म्हणतो, ताई बघा काही बोलतच नाही आहेत. ताई बोलतीलच कशा, कारण माझं संपूर्ण ही बाजू पॅरालाइज झाली होती,
त्या अपघातात.
उजवी बाजू काही काम करत नव्हती माझी, मला काहीच कळत नव्हतं, कंट्रोल गेलेले, सेन्सेशन गेलं होतं, अशी एकटक झाले होते. दादाने आणि त्याने उचलून मला वरती नेलं आणि बेडरूममधनं बाहेर बघितलं, पाऊस पडायला लागला होता आणि मी जी किंचाळले त्याने माझी वाचा गेली आणि मेमरी गेली.
मेमरी गेली.
गेली. आणि मला माहिती नाही पुढे काय झालं. मी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये होते उठले तेव्हा, म्हणजे आपण पिक्चरमध्ये बघतो मी का हूँ तसं झालं होतं माझं.
का हो?
आणि मग ती पोलीस केस वगैरे झाली होती, कारण सेट पडला होता त्यावेळेला, ते BBCवरती वगैरे पण आलं होतं सगळं.
सेट पडला. हो हो हो.
आणि मग ते झालं पोलीस, मग मला शुद्धीवर आल्यावरती पोलीस आहे, पण बोलता कुठे येत आहे मला. मग मला शॉक ट्रीटमेंट दिली गेली, स्टेरॉइड्स दिले गेले, एक काहीतरी त्यांनी छोटंसं ऑपरेशन वगैरे केलं, मला काहीच आठवत नाही आहे. ते झालं. मी 3.5 महिने हिंदुजा हॉस्पिटलमध्ये होते. मग हळूहळू चालायला लागले. शॉक ट्रीटमेंट दिली त्यावेळेला डॉक्टरांनी आईला सांगितलं होतं की तिला पुढे जाऊन पावसाळ्यात आणि थंडीमध्ये त्रास होईल, कारण ते आपल्याला ना इथे पितळ्याचे पट्टे असतात, त्या बांधतात इकडे, आणि ते जे शॉक असतात ते आपले जिथे नाजूक गोष्टी आहेत तिथे ते शॉक लावतात आणि त्यांना आपण उडतो जोरजोरात.
हो. हां.
जॉ लाईन चेंज झाली, कारण ते पितळ्याची पट्टी ठेवतात दातखिळी बसू नये म्हणून, आणि ते असं थाड थाड असं असं बसतं ते, आणि त्याने जॉईंट्स दुखतात.
नाही म्हणून.
आणि ते आई म्हणाले तर काय करणार, पण बरी तर व्हायला पाहिजे. आणि माझी आई खूप जिद्दीची आहे. माझ्या आईने सांगितलं डॉक्टरांना, डॉक्टर म्हणाले होते की हिला असंच घेऊन जा, काही होणार नाही. आई म्हणाले नथिंग डुईंग. माझे दोन्ही पेशंट, माझे बाबा आणि हे दोघेही स्वतःच्या पावलांनी घरी चालत आले, तर त्याच्याशिवाय मी नेणारच नाही यांना घरी, तुम्ही किती खर्च येऊ दे.
त्याच्यामुळे मग माझे बाबा बरे होत आले, आम्ही दोघंही 3.5 महिने हिंदुजामध्ये होतो आणि मग बरे होऊन घरी आले. बरे होऊन घरी आले खरी मी, पण बोलताना तू कशी आहेस, मग एकतर माझा आवाज बदलला, त्यामुळे मी खूप हे झाले, एकदा बेस आला माझ्या आवाजाला, जो पातळ आवाज होता. तू कशी आहेस हे विचारायला मला 1 तास लागायचा, कारण जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत तो शब्द चालू राहायचा, इथून इथे ऑर्डर जायलाच वेळ लागायचा.
वेळ लागायचा.
त्यामुळे ते आणि वजन वाढत चाललं होतं, त्यामुळे केस जायला लागले. जे गुडघ्यापर्यंत केस होते ते माझे शॉकनी ह्या पूर्ण पॅच माझा पांढरा आहे, ॲक्च्युली कलरलेस झालं आहे.
औषधांनी.
तर असं झालं की आता आपण आयुष्यात काहीही करू शकत नाही याचा अर्थ. डान्स तर राहिलाच बाजूला, नाटक नाही, अभिनय नाही, काहीच करू शकत नाही आता.
काहीच.
आणि अशी वेळ होती ना त्यावेळेला दर्शना की बाबांचंही काम बंद पडलं होतं, घरात काही नाही, आमचं बिल खूप आलं होतं दोघांचं.
हो, हॉस्पिटलचा खर्च.
त्यामुळे आणि दादा एकटा कमवणार होता. बरं, त्यांनी नवीन नवीन स्टुडिओ काढला होता, करणार कसं? म्हणजे आत्ता जर सकाळी पोळी भाजी केली आहे तर रात्री फक्त आमटी भात. घरात सगळं काही आहे, खाली 2 गाड्या आहे, TV, fridge, जे जे म्हणाल ते सगळं आहे, पण हे वापरायचं नाही काही, कारण बिल आलं तर बिल भरायला आता पैसे नाहीत आपल्याकडे.
पैसे नाही आहेत.
त्याच्यामुळे आहे त्याच्यामध्ये आपण करायचं आहे. पण हे जरी असलं ना तरी जे आपण म्हणतो ना, घरात दुःखी कोणी नव्हतं,
पॉझिटिव्हिटी होती.
खूप पॉझिटिव्हिटी आमच्याकडे होती की ठीक आहे ना, करू, हेही दिवस जाणार तर आपल्याला माहिती आहे ना, हे काय आयुष्यभर नाही राहणार आहेत. त्यामुळे आमच्याकडे दुःखी कोणी नव्हतं. म्हणजे माझी वहिनी नवीन लग्न करून आलेली, पण ती सुद्धा ती असं मी काय म्हणून आले आणि असं कधीच नाही, होणार का तू बरी, सुखान होणार सगळं व्यवस्थित, काही नाही होणार, असं सतत आमच्या घरात असंच होतं. कोणीच आमच्याकडे की आपण किती कष्टाने उभं केलं आणि आता काय आपल्यावर वेळ आले, हे कधीच नव्हतं आमच्या घरात. आहे त्याच्यामध्ये आपण आनंदी राहायचं आणि सुखी राहायचं, हाच मंत्र आम्हाला सतत आईबाबांनी दिला.
आई तुला शिवाजी पार्कामध्ये पण घेऊन जायची ना रोज संध्याकाळी?
ते नंतर हो हो ते नंतर झालं.
हां.
म्हणजे एक दिवस असा आला की नाही आता, त्यामुळे आई म्हणाली की आता उठायचं आणि कामाला लागायचं. कशी म्हणलं उठणार, उठायचं. शिवाजी पार्कला न्यायची, शिवाजी मंदिरमधनं फिरवून आणायची, रवींद्राला फिरवून आणायची. दादा तिला म्हणायचं कशाला घेऊन जाते, हेच तिला बरं करणार आहे. कदाचित आईची ती थेरपी होती, तिच्या बुद्धीला जे पटलं ते तिने केलं.
हो.
आणि मग मी हळूहळू काम करायला लागले. मग त्या पहिल्यांदा जमीन आसमान नावाची सिरियल केली.
पण ह्या रिकव्हरीला तुला किती वेळ गेला?
ह्यालासुद्धा असंच वर्ष हो हो हो.
वर्ष वगैरे ना? ओके. हां. येस.
आणि मग आई म्हणाली उठून काम करायचं. त्यावेळेला मला आईचा इतका राग आला होता की या बाईला कळतंय माझं काय होतं आणि मला काम करायला लावते. आणि आजूबाजूचे असतात ना आपले कान भरायला, पैशासाठी काम करायला लावते.
हो. काम हो, पैसे नाही येत आता तर.
पण नंतर मला कळलं की जर माझ्या आईने असं केलं नसतं तर मी आज इथे तुझ्यावर गप्पा मारूच शकले नसते.
बरोबर आहे. मोराल खचतोच आपला. म्हणजे कळलं की आपण नाही करू शकत ही गोष्ट किंवा आपलं आयुष्य आधीसारखं नाहीये. आपण नाही करू शकत.
हे तिने मला उभं केलं, हे तिने मला उभं केलं. उठायचं आणि कामाला लागायचं.
हं. हं.
हे जर का ती अशी बोलली नसेल, तिने माझे नुसते लाड करत राहिली असती तर मी आयुष्यात कधी उठून काम केलं नसतं.
राइट.
पण हे तिने मला उभं केलं, उठायचं आणि कामाला लागायचं, आपल्याला काम करण्याशिवाय पर्याय नाही आता. आणि मग मी काम करायला लागले. त्रास होत होता, अजूनही त्रास होतो, पण ह्याचं आईने सांगितलं कुरवाळ्यात नाही बसायचं ह्याला, आता आपण हे अंगवळणी आहे हे घेऊन पुढे चालायचं आहे, थांबवायचं नाही, show must go on.
Go on.
आणि मी काम करायला लागले आणि मग काम करतच राहिले. आणि म्हटलं तसं ना की जे बँक बॅलन्स झिरो होता तो मला भरून काढायचा आहे मी.
Back to normal.
आणि पूर्वी फक्त शांती डेली सोप चालू होता, बाकी सगळे विकली होते.
हो.
त्यामुळे करताना मी सकाळी 6ला घरातून बाहेर पडायचे, ती रात्री 2 वाजता मी घरी यायचे सगळी काम आटपून. नाटक नाटक झालं की सिरियल, सिरियल झालं की ही शूटिंग ते शूटिंग. आणि पूर्वी ना एकाच लेनमध्ये आमचं शूटिंग चालू असायचं, तिथेच सगळे असायचे.
हां, हां.
आउटडोअर म्हणजे कुठे मड आयलंड नाही तर फिल्म सिटी, बाकी तिकडेच असायचं, त्यामुळे ते शक्य झालं. आणि काम करत राहिले, काम करत राहिले, आलेले पैसे घरी देत गेले आणि होत गेलं.